नमस्कार मित्रांनो, तर आज खूप दिवसातनं तुम्हाला सांगतो पोरींनी मला काहीतरी विषय मागितला होता, म्हणून तुम्हाला सांगतो कोणी मागितला होता ते पण ते आता कोण ज्याने मागितलाय ते हात वरती करीन आणि ज्यांनी नाही मागितला ते हात खालती करीन. तर बघूया आता तुम्हाला सांगतो आपण काय आणलंय.
अहो, इकडे हात वर करून खाली नाही बाबा.
तर तर वर ते हात करते ते नंतर, पण विषय तुम्हाला सांगतो आता मी काय आहे आणि काय नाही ते तुम्ही बघतानच, कारण की पोरींनी तर तुम्हाला सांगतो कसं आहे विषय मागितलं होतं, म्हणलं चला आज न्यावाच म्हणलं पोरींना काहीतरी.
खा की.
तर मग विषय तुम्हाला सांगतो, मी आता गेलतो जीवरला आणि जीवरवरनं आलो इतक्यातच आणि गेलतो होम थिएटर नीट करण्यासाठी खास, पण होम थिएटर काय नीट झालं नाही, कारण की ती माणूसच नव्हता तिथं, तेवढा एकच आहे माणूस, तीच फक्त चार्जिंगचं किट त्या होम थिएटरचं बसवतो, नाहीतर काय कोणच बसवत नाही. तर आपण खास आणलेलं आहे बरं का, इकडं पिलून तर चालू केलं या. तर इथं बघितलं का, इथं सर्वांसाठी तुम्हाला सांगतो आपण आणलेलं आहे समोसं. कोणी आणाय सांगितलं होतं?
मी
कोणी कोणी?
मी मोठे एकादशी आणायला सांगितलेलं, पण मोठी
मोठ्या एकादशी दिवशी आणाय सांगितलं, तर माझ्या काय लक्षात नव्हतं. मी वडापाव हे काय दिसन ते तुम्हाला सांगतो खायला आणतंय. आणि पोरींनो, तुम्ही मागायच्या आधी खायला मी आणतो का तुम्ही मागितल्यावर आणतो?
मागाच्या आधी पण आणतात, मागितलं पण आणता.
हा, म्हणजे पोरीने न मागता पोरींना तुम्हाला सांगतो खायला माझ्यापाशी टच असतंय, बरोबर का नाही? का असं नाही नाही आणत नाना?
आणतात.
हा का आणतो का नाही?
आणतात. आणता.
अहो, हे
हा? काय
तिखट कापणे ते.
आणि कोमलने काय काय नियोजन केलं हे तर बघितलं का? ह्या बघा इथं भात केला या, परत तुम्हाला सांगतो इथं कशाच वांग्याची भाजी केली या, भाकरी केल्या त्या, धपाटे हाय ती.
हे दोन दोनच येते ते. वांग्याची भाजी केली या.
आणि ही काय धपाट्याच्या वड्या आहेत का? धपाट्याच्या वड्या आहेत का?
हा, तिखट कापणे. हा, दोन दिलेत बाब्या.
सगळं खरं, सगळे खायच्या मार्गावर आहेत, पण कोण युट्यूब फॅमिलीला जेवाय बोलावतंय का?
आज कोण
यूट्यूब फॅमिलीला जेवाय या.
अयो छको म्हणते युट्यूब फॅमिली जेवाय या. तर मित्रांनो जेवाय या, मस्तपैकी जेवण केलेलं आहे.
चको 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 दाखवा की.
हा दिसती की चको, खावा, चला चला चालू खावा.
चको दाखवा की. हे चको. दीदीने चाल कर पिलाचं तर खा की.
पिल्याचं संपत आलं काय? पिल्याला जेवरला नेलता मी आता, तिथं समोसा समोसा वरडायला लागला, तिथंच खायचा आहे म्हणायचा. त्याला म्हणलं चल चल म्हणलं घरी गेल्यावर खाऊ म्हणलं आपण.
होय पिलो, गरम असतंय व ते.
आता दादा तुम्हाला सांगतो, दादा झोपल्यात आहे, दादा जेवण करून झोपल्यात आहे, त्याच्यामुळे दादाला काय दिलं नाही, म्हणलं झोपल्या झोपून द्या. आता दादाला मी 10 समोसा आणले ते लय पण. हा बघा अजून इथं इथं किती दिले ते मी ह्यांना, 1 2 3 4 5 6, 6 दिले ते.
चार
हा बघा ह्यातमध्ये अजून 4 शिल्लक आहेत, एवढं काय खाऊन खाऊ शकत नाही. ह्यांना अजून तुम्हाला सांगतो मी देतो.
वडापाव असता तर डबल डबल वाढला असता.
मामा मामा
होय.
आता त्यांनी मागितलं तीच दिलं, मी आणलं. हा
नाही वा.
हे कोण ठेवलंय?
हा
कुठं ठेवलंय?
तुलाच ठेवलंय, तोच खायचं. किती खाणार तू? किती खाणार?
दोन.
दोन.
दोन. <laughs>
दोन खाणार?
मी पण दोन. मी पण दोन.
हां, दोन. बरं खावा तुम्ही, खावा तुम्ही, खावा दोन दोन, आम्ही एक एक खातो हा. तर विषय काय ना मित्रांनो, असून द्या, तुमच्या सपोर्टची आपल्याला खूप गरज आहे. आणि उद्याच्याला आहे पांडूचा कार्यक्रम बार्शीला.
ओके.
नाना.
बार्शीला उद्याच्याला पांडूचा कार्यक्रम आहे.
नाना.
काय रे?
तर पांड्या कार्यक्रमाला मी जाईन का नाही काय शक्यता कमीच आहे.
हा.
आणि तुम्ही आवर्जून जावा.
आणि ते चिंचच पाणी आहे.
आपाच्या करामती, Pandurang Waghmare कॉमेडी सगळं तुम्हाला सांगतो, मोठा लट कार्यक्रम आहे. तर जावा तुम्ही, माझी अशा नम्र विनंती आहे. बरोबर का कोमल? कर की चालू.
हा, दादा आले, दादाला देऊच का?
हा.
तो का दादा आलेत बाहेर.
कुठे आहेत? दादा आले ते बाहेर, तर बघा तिथं. द्या जा दादा जा.
देते हे द्यायचं असं.
ते नको देऊ, चिंच पाणी म्हातारं खातंय नाही खातंय.
अक्का देऊ का? मला नाही चिंच पाणी आवडत. हा, हे द्यायचं दादा.
खाऊ नको तू.
खाऊ नको.
मग चिंच पाणी आवडत नाही म्हणलं कशाला खाते?
माझं मी कोरडा खाईन, सुका खाईन, तुम्हाला काय?
कोरडा खाईन, सुका खाईन.
खावा म्हणाव.
दे तिथंच बसल्यात तवर. काचे गेले द्यायला, बघितलं का बघा.
हाक मार, खायला म्हणाव.
खवा ही. खवा.
आधी बघताना काय आहे ते, काय दिसत नाही तर कसं जात.
समोसा.
खात्यात आहे बसून बसून, काय नाही होत.
समोसा.
बसलं ये. समोसा.
समोसा.
समोसा खायला या म्हणा, समोसा. काय कुठं माझा गाठ झाला?
तुझा गायब झाला.
मग काय?
काय आम्ही खाल्ला काय?
तिकडे वाईट झालंय.
तुम्ही नाही खाल्ला तर का दादा खायला लागला.
खात्यात काय झालं नाही खायला?
खा का तुम्ही?
आता मी खायला माझा हात गुतले तर मी कसं खाऊ? मला चपण्या हाताने नाही जेवायचं. हम्म?
खारट लागतोय आतनं.
खरट लागतोय? बटाटा खरट आहे का? होय. मग
नाही, माझं बी नाही. नाही, तिथं संपत आलं.
कोणाचं?
हे.
तिला अजून एक खायचं म्हणून संपत आलाय तिचा.
<laughs>
मला बी आलं काय काय तिथं पण संपत आलं.
होय. तर असं तर मित्रांनो, विषय तुम्हाला सांगतोय आता मस्तपैकी नियोजन तुम्हाला सांगतो केलंय आणि झालंय पण. आणि तुमच्या सपोर्टची आपल्याला खूप गरज आहे मित्रांनो, सपोर्ट करत जावा जरा गरिबाच्या चॅनलला. बरोबर आहे का कोमल?
मग काय, बरोबर आहे की.
हा.
गरिबाच्या चॅनलला सपोर्ट करत जावा, लाईक करत जावा, छान छान कमेंट करत जावा.
हां.
काय हा?
अजून?
काय नाही, व्हिडिओ आल्यास दररोज बघत जावा आठवणीने.
हां, आठवणीने बघत जावा. नाही, सगळ्याचे कमेंट चांगले आहेत, त्या कोणाच्या वाईट नाही, त्या काय नाही त्या, त्याच्यामुळं काय सध्या अडचण नाही कोणाचीच. आणि आपल्याला पण काय, आपण पण चांगलेच व्हिडिओ टाकतो, आपण काय वाईट वक्त टाकत नाही, काय नाही, त्याच्यामुळे काय विषय नाही. बरोबर आहे का तिथे, का चुकीचं आहे?
बरोबर आहे.
बरोबर आहे. दादा बसल्या तरी खात बघा, दादा तुम्हाला धावतो मी.
खात्यात की.
तर बघा दादा बसल्या तिथं, बघितलं का खात?
आताच वांग्याची भाजी भाकर दिलती.
आता घरातच चालवलंय आता, दादा नाही तर खायचं माझ्या अंदाजाने.
नाही खात्यात, परत थोड्याने खात्यात जपून
नाही खायचं.
खात्यान.
असं मस्तपैकी मित्रांनो वारवशी जेवाय बसलोय आम्ही पटांगणात. गार हवा फिवा लागते इकडं, बघितले का?
हवा सुटली.
हा का, हा का, बाहेरच जेवाय बसलोय आम्ही. बाहेरच बसायचं रोज बाहेरच, कवा बावा बाहेर कवा बावा घरात. असं नियोजन तुम्हाला सांगतो असतंय. चालू कर की, चालू तुझं तू खा की. तुला कोण आणायचंय वाजंत्री फिजंत्री जेवायला बस.
आणता का हलगेवाला?
हलगीवाला एखादा तुनतुन्यावाला का डमरूवाला आणायचा?
नाही, हलगेवाला सांग.
हलगीवाला लवड्या मारचीन काय?
हा. पांडुभाजीच्या कधी त्याला काय? हा, ते भाऊजी म्हणतात वहिनी तुमच्या अंगात येते का?
पांडू म्हणतो वय.
हम्म. वाटाणा
वाटा नाही, वाटा ना खा, छान आहे,
आवडतो ना तुला?
छान आहे खा. तर मित्रांनो काय सध्या विषय नाही. ए ए ए
बांधले त्याला.
करडू एक आमचं माणूस ववाळतंय, काय माग लागलंय आणि काय नाही काय माहिती. तो लय केलंय कोमला काय एवढं भाकरीन कालवून एवढं कोण खायचं सांग बरं आता.
मग पहिलेच सांगायचं ना, मी घेऊन येणार आहे, जरा कमी कर.
आता मग अचानक माझ्या ध्यानात आलं, म्हणलं चला, म्हणलं दिसलं तर म्हणलं काय तुझा स्वयंपाक झाला होता,
मग फोन खिशात नव्हता काय तुमच्या? फोन, मोबाईल. भाजी टाकायची होती मला अजून.
मला काय माहित नव्हता विषय. तर असून द्या मित्रांनो, चला आम्ही जेवणाला सुरुवात करतो. अजून कोमलने पण सुरुवात केली नाही नक्कीच नीट, म्हणजे खाती चाकून चाकून ती एक एक चकली खाल्ली कुठं काय बी खाचीन तू, तुला काय झालं.
नाही, मी चकली खाल्ली ते, मग हे नाही खाल्लं.
व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय Bye
नाही. bye.
Bye.